विद्यार्थी मित्रांनो, फॉर्मॅटिव्ह इव्हॅल्युएशन टेस्ट 1 म्हणजे आकारिक मूल्यमापन चाचणी 1, सब्जेक्ट English, इयत्ता 7वीचा पेपर आज आपण अभ्यासूयात. तर हा पॅसेज तुम्हाला रीड करायचा आहे आणि हा पॅसेज रीड झाल्यानंतरनं जे काही क्वेश्चन्स तुम्हाला विचारले आहेत त्या क्वेश्चनची तुम्हाला ॲन्सर्स द्यायचे आहेत. फर्स्ट क्वेश्चन आहे, What was Yuan Chwang's dream? म्हणजे युआन चॉंगचं कोणतं स्वप्न होतं? तर ॲन्सर आहे, to take Buddhist scriptures from India to China. Question number 2 आहे, Which was Yuan Chwang's travel route? तर या सेकंड क्वेश्चनचं ॲन्सर तुम्हाला या पद्धतीनं राईट डाऊन करायचं आहे. यानंतरनं question number 3, Say whether the following sentence is right or wrong. हे जे वाक्य आहे ते राईट आहे का रॉंग आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. Yuan Chwang travelled to many part of India. तर हे सेंटेन्स आहे ते राईट आहे. या ठिकाणी दिलेलं आहे पहा, He travelled to many parts and gathered. तर हे सेंटेन्स आहे ते राईट आहे. Find the synonym of following word in the passage. या शब्दांचे किंवा या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्हाला या उतार्यामधून शोधायचा आहे. हॉली सेक्रेड बुक्स म्हणजे स्क्रिप्चर्स, SCRIPTURES हे ॲन्सर असणार आहे. या क्वेश्चनचं सिनोनिम असणार आहे. Question B, choose wrong sentence. तुम्हाला चुकीचं वाक्य ओळखायचं आहे. फर्स्ट क्वेश्चन आहे, He like mango, they like mango, I like mango, you like mango. तर ही नंतरनं जे काही हे वर्ब आलेलं आहे लाईक, त्याला एस प्रत्यय पाहिजे. त्यामुळे क्वेश्चन नंबर 1मधील ए सेंटेन्स हे रॉंग आहे. Question 2, I am a worker, they are worker, we are teachers, he is a lawyer. याच्यामधलं they are workers पाहिजे. वर्कर या वर्डला एस प्रत्यय पाहिजेत, त्यामुळं बी हे सेंटेन्स रॉंग आहे.
C, frame a meaningful questions from the given words. म्हणजे दिलेल्या शब्दांपासून आपल्याला अर्थपूर्ण प्रश्न तयार करायचे आहेत. वेअर आपण लिहू शकतो, where do you live? आणि सेकंड आहे when did you come? D, complete the following chart. खालील तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. प्रेझेंट फॉर्ममधलं वर्ब आहे राईट, सेकंड फॉर्ममध्ये होईल रोट, WROTE, आणि पास्ट पार्टिसिपल फॉर्म असेल त्याचा रिटन. सेकंड आहे टूक, हे पास्ट फॉर्म आहे, प्रेझेंट फॉर्म असेल टेक आणि पास्ट पार्टिसिपल म्हणजे V3 असेल टेकन. क्वेश्चन नंबर 2 आहे, classify the following nouns into countable and uncountable nouns. म्हणजे मोजता येणारी आणि न मोजता येणारी नामे. यामध्ये आपल्याला हे जे काय वर्ड्स दिलेले आहेत त्यांचं वर्गीकरण करायचं आहे. पहिला वर्ड आहे वर्ड, हा काउंटेबल नाऊन आहे वर्ड. फायर अनकाउंटेबल नाऊन आहे. वॉटर हा अनकाउंटेबल नाऊन आहे. हेअर अनकाउंटेबल नाऊन आहे. रोड काउंटेबल नाऊन आहे आणि स्टोरी काउंटेबल नाऊन आहे. Encircle the correct describing words for the pictures. हा नाईफ असणार आहे तो शार्प असतो, धारदार सुरा, आणि हॅप्पी हा word in. Question C, write the opposites of the following. खालील शब्दांचे आपल्याला विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. अनसेफ म्हणजे असुरक्षितला येईल सेफ, SAFE. Dirty म्हणजे घाणेरडा, त्याला येईल clean, CLEAN, clean. Complete the word chain. शब्दांची साखळी आपल्याला पूर्ण करायची आहे. पुट, टेक हे लास्टचं लेटर घेऊन आपल्याला न्यू वर्ड तयार करायचा आहे. टेक नंतर न ई घेऊन एक, एग, त्यानंतर न गोट. क्वेश्चन नंबर ई आहे, Translate into your mother tongue. तुमच्या मातृभाषेमध्ये आपल्याला रूपांतर करायचं आहे हे वाक्य. Don't use mobile while driving, म्हणजे वाहन चालवत असताना भ्रमणध्वनीवर बोलू नका, भ्रमणध्वनी वापरू नका. अशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चनची ॲन्सर्स द्यायची आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.